नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. लाडक्या बहिणींनी त्यांचं बुकिंग रद्द करून टाकलं, असं म्हणत एकनाथ शिंदे यांचा उद्धव ठाकरेंवर निशाणा. बर्फाच्या लादीवर झोपवून मारू, काहींच्या डोक्यात हवा गेली होती, असं उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी म्हटलंय. नाव न घेता उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी उद्धव ठाकरेंवर हा निशाणा साधलाय. तर काही लोक जेलमध्ये टाकण्याची भाषा करत होते, असंही शिंदेंनी म्हटलंय. यावेळी बोलताना एकनाथ शिंदे म्हणाले की मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री आणि सगळ्या मंत्रिमंडळाचं वाटप केलं आणि म्हणाले, याला जेलमध्ये टाकू, त्याला जेलमध्ये टाकू, एकनाथ शिंदेला जेलमध्ये टाकू, फडणवीसांना जेलमध्ये टाकू, बर्फाच्या गादीवर झोपवून मारू, एवढी हवा त्यांच्या डोक्यात गेली होती. पण माझ्या लाडक्या बहिणींनी त्यांचं बुकिंग रद्द करून टाकलं, असं म्हणत एकनाथ शिंदे यांनी उद्धव ठाकरेंवर निशाणा साधलाय.
मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, सगळी मंत्रिमंडळाचं वाटप केलं आणि म्हणाले, याला जेलमध्ये टाकू, त्याला जेलमध्ये टाकू, एकनाथ शिंदेला टाकू, देवेंद्र फडणवीसांना टाकू, अमक्याला टाकू, तमक्याला टाकू, बर्फाच्या लादीवर झोपून मारू. एवढी हवा त्यांच्या डोक्यात गेली होती. 5 स्टार हॉटेलचं बुकिंग केलं होतं, सगळं केलं, सगळीकडे कुणा कुणाला ठेवायचे सगळं नियोजन केलं, पण माझ्या लाडक्या बहिणींनी त्यांचं बुकिंग रद्द करून टाकलं आणि महायुतीचं सरकार या राज्यात आलं.